नमस्कार दादा, अ, काय सांगाल, आज आपण आता गट पास झालो, सेमी पास झालो आणि फायनलसाठी पात्र झालोय, त्याबद्दल काय काय बोलाल?
हा बोला. फायनल बी आम्ही मारणारच आहे.
फायनल आपणच मारू.
मारू मारू.
मला एकदा आपल्या नंदींची ओळख करून द्या ना, नावं सांगा ना.
हा आमचा शिवा म्हणजे माझा मुलगाच आहे.
हम्म. अच्छा.
हा, आणि त्याचं नाव काय रे?
आणि तो मैब्या
मैबे हा तो मैबे.
हम्म.
हां, तो
आणि आजचा आपला जो पेरा आहे तो कसा झुलून आला, म्हणजे नियोजन कसं ठरलं आजचा आपल्या पेऱ्याचं आणि मैदानाचं?
काय ना, दोन मिनिटामध्ये आमचा फेरच झाला. काय बुवा, बरोबर आहे ना?
आणि
हे माझ्या वडिलांच्या सारखे आहेत आणि हे बैल त्याही म्हणजे असं का मला नुसता सहखुशीमध्ये बाबा दिला, बाबा तू कधी ने कधी हाकल.
हा. हम्म.
हा, आणि ते नव्हते, त्यांची तारीख होती तरी ते इथपर्यंत फायने फायनलला बसल्यामुळं ते इथपर्यंत पोहोचलेत.
हा. हम्म.
हा, आणि बैल तशी त्यांचीच आहेत स्वतःची एक प्रकारची दोन्ही. हा, मा किंवा ते बोलतील माझी तरी माझी, आम्हाला हे सहकार्य एवढ्या पब्लिकचा मला सगळ्यांचा सहकार्य आहे.
हम्म.
निवेदन सगळा या यांना विचारूनच करतो मी.
अच्छा.
हा, बैल हे समजा आमचे माणिकबाबू पाटील आणि मी माझ्या वडिलांचं नाव देतो. मी आजपर्यंत माझं नाव कधीच नाही लावला. मी एवढ्या वर्षी आली मा वडिलांना ना बैलाची बैलाच्याच म्हणजे याच्या मुलं हकीकत घडल्यामुळं तरी मी बैलांचं नाव काही टाकलेलं नाही, तरी मी हे छंद पूर्ण केला.
हम्म.
आणि हे माझे स सर्व मित्रमंडळ.
यांच्याबद्दल काय सांगाल? आता आपण बघतो तर भरपूर आपल्याजवळ प्रेम आहे, त्याच्याबद्दल एवढी पब्लिक आता बाजूला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
यांच्याबद्दल
या प्रेमाबद्दल काय सांगाल?
या एवढ्या आमच्या पाच गावामध्ये जेवढे समजा आमच्या शेत बैलगाडा क्षेत्रामध्ये माझ्या बरोबर समजा आमच्या बरोबर येतात, हां, आणि त्यांचा मी नियोजन त्यांना विचारल्याशिवाय नियोजन करत नाही.
हम्म.
आला का मग?
बाबा असं असं नियोजन लावायचं आहे, तो बोलतो चा चालेल, मग त्या ते बोलले तरच मी म्हणजे बाहेर निघतो.
हम्म.
आम्ही बारा बारा एक एक वाजेपर्यंत आमचं नियोजन असतोय आणि नियोजन आम्ही असं बघून एकदम म्हणजे जुनं आणल्याबरोबर आम्ही शेटला पाठवतो.
अच्छा.
दोन्ही शेट जवळजवळ बसतात, म्हणजे काय त्याचं टेन्शनच येत नाही.
हम्म.
ते दोन्ही एक आपल्या घरच्यासारखे आहेत.
बरोबर.
ते पंचवीस वर्षापासून त्यांची मैत्री आहे आणि त्या मैत्रीनुसार ते काही म्हणजे याचा बैल त्याचा बैल असं कधी होत नाही.
हम्म.
दोन्ही बैल एकच धन्याचे आहेत असं समजून आम्ही गाड्याचं नियोजन करतोय.
आणि मुंबईमध्ये आज पहिल्यांदा म्हणजे या वर्षीचा पहिला असा मैदान तीन फेऱ्यांचा, तर त्या मैदानात आपण म्हणजे एंट्री केली तर तेव्हा तुम्हाला वाटायला का आपण सेमी पास होऊ, अ, गट पास होऊ आणि फायनलसाठी पात्र वाटलेला?
शंभर टक्के आम्ही जेव्हा हो, शंभर टक्के.
म्हणजे तुमचा असा कॉन्फिडन्स कसा काय आपल्या नंदींवर? म्हणजे
आमच्या नंदीला म्हणजे
नंदीवर आमचे हे नंदी असे आहेत का दोन्ही आतल्या बाजूनी पाळणार आहेत, पब्लिकवरचं दोन्ही नाही,
हम्म.
दोन्ही
दोन्ही आतूनच पण
हा दोन्ही आतूनच
दोन्ही हातून आणि आमचं नशीब एवढं चांगलं आहे का दोन्ही टाइम आमची गाडी मधीत लागली.
हा,
ना.
म्हणजे ज्या ज्या
दुसऱ्यांदा पण मधीनच आहे, मधीत फायनल
आता बी सेमीमध्ये
सेमीला पण म- म्हणजे फायनलसाठी सांगितलं का आता कुठं
सो सांगितलं
हो, मधीनच
मध्ये लागले, म्हणजे नक्कीच आज आपण गुलाल घेणार.
मध्ये लागले.
गुलाल घेणार शंभर टक्के.
हा,
माझा आनंद कसा असणार आहे आता गुलालात आपण राहणार होता?
आता आनंद, आता एवढी पब्लिक
आज आनंद म्हणजे आम्हाला एक वाजेपर्यंत आमचा
आनंद एवढे
थांबलेली आहे.
आनंद संपणार नाही.
पोरं आमची ते आम्हाला आनंदच आहे त्याचा.
काय घरून वगैरे फोन आले का, जसं समजलं सर्वांना की आता आपण फायनलसाठी पात्र, फोन आले का?
नाही, आता घरून आमच्या घरी तर कोणाला माहिती नाही बैल काय ना काय काय ते.
हा, <laughs>
आता आपण एवढ्या शॉर्टकटमध्ये तुम्ही समजून घेऊ शकता.
हा.
पुढची बायटे आम्ही पुढचं नियोजन देऊ शकता. आम्हाला आता तिसरी अलॉटमेंट केलेली आहे.
बरोबर आहे.
त्याबद्दल महिबा बैले हो शिवाजी देसले वेले यांचा हा परत माणिक बाबू पाटील यांचा शिवा ही फायनल गाडी पोहोचलेली आहे.
हम्म.
आता आम्ही काही असो त्या गोष्टीत थोड्याफार शॉर्टकटमध्ये सांगून बोलतो. आता ही गाडी आली, फायनल झाल्यानंतर आम्ही ती नंतर बोलू.
नक्- नक्कीच आज आता गुलालात राहतील. आता फायनल साठी नाव पुकारत आहेत.
हा, फायनलला गाणं आला.
हा, फाय फायनल साठी नाव पुकारत आहेत म्हणून जरा घाई आहे. बोला गणपती बाप्पा.
ए सायला कुठे? सायला.